नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. तर जे कोण लाईव्हला आहेत त्यांनी, ऑनलाईन आहे त्यांनी नक्की लाईव्हला या. आवाज बारीक आहे माझा, कंटाळा आलाय आज व्हिडिओ काढून. समुद्रावर गेलतो त्यामुळे कंटाळा आलाय. तर कोण असतील त्यांनी नक्की, ऑनलाईन असतील त्यांनी या लाईव्हला. ब्लर दिसते काय पण सांगा. नमस्कार, नमस्कार. दिसतंय का मी? पहिले जे कोणी असतील लाईव्हला त्यांना विचारते मी, मी दिसते का व्यवस्थित सांगा मला पहिले. ब्लर दिसते का, क्लिअर दिसते का ते सांगा. रुद्र इकडे खेळायला लागलाय की नाही रुद्रा?
लावली.
कोणाच्या?
दुसऱ्या पोराला मला मारले कण पण.
होय. पळते, थांबत नाही, एका ठिकाणी थांबायचं नसतंय. दिसतंय की नाही कमेंट करा, मेसेज टाका, मी दिसतंय की नाही. ब्लर दिसत असेल तर सांगा, बॅक जायला तसं इथूनच मेसेज यायच्या अगोदरच.
मम्मी, मारायला लागलाय.
तू मस्ती करतस म्हणून तो मस्ती करते. मेसेज करा दिसत असेल तर, वाट बघेन मी दिसते की नाही. जेवण वगैरे झालंय की नाही सर्वांचं? लाईव्हला भरपूर जण आलेत. बालाजी भुतेकर दादा, दिसते का मी पहिले सांगा मला कमेंटमध्ये. कमेंटमध्ये म्हणजे आता चॅट, लाईव्ह चॅटमध्ये सांगा, दिसतंय की ब्लर दिसतंय. बालाजी दादा, मी जेवली, तुम्ही जेवलात की नाही? ब्लर वगैरे दिसतंय काय सांगा, कारण का नेटवर्क प्रॉब्लेम आहे. रोशन शिंदे, हाय हाय रोहन, कुठून बोलता तुम्ही? हां, दिसतंय ना तेच, कारण का मध्ये आल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेम आहे. आज तरी सकाळची लाईव्ह पण दिसली म्हणजे व्यवस्थित, जरा मस्त झाली सकाळची पण लाईव्ह. मुंबई का? हां हां, ओके ओके. मी पण आता मुरुडमध्ये आहे, मुरुड जंजिरामध्ये.
झालं का तुमचं सर्वांचं जेवण वगैरे? लाईव्हला आहेत त्यांना विचारते. आज उशीर झाला लाईव्हला, कारण का मी जेवून वगैरे आले लाईव्हला. आज संकष्टी होती म्हणजे बाकीच्यांची. तर बालाजी दादा, मला एकच मुलगा आहे. व्हिडिओ आता मी अपलोड केल्यात, तर व्हिडिओमध्ये असते आधीमध्ये. रुद्र नाव आहे त्याचं आणि 5 वर्षाचा आहे तो. 5 वर्ष म्हणजे अजून पूर्ण नाही झालीत. तुम्ही कुठून बोलता बालाजी दादा? संजय जाधव, मैं पहले तुमसे देख रहा हूँ, मैं पहले तुमको देख रहा हूँ. संजय दादा, कुठून बोलता तुम्ही? हिंदी बोलता का? मराठी येत नाही? ए ए ए ए. धाराशिव, उस्मानाबाद. हां, धाराशिवचे पण भरपूर आहेत आपले सबस्क्रायबर. म्हणजे मागच्या महिन्यात तरी धाराशिवचे सबस्क्रायबर म्हणजे असतील ते, पण भरपूर तेव्हा पण आले होते लाईव्हला. रोहन दादा, ओके. बाकी आज सर्वजण नवीनच आहेत, तर आपला व्हिडिओ आवडल्या तर नक्की सपोर्ट वगैरे करा, चांगला कमेंट करा. लाईव्हला आल्यानंतरही चांगलेच मेसेज करा. जेवण वगैरे झाले की नाही सर्वांचं? लाईव्हला आहेत त्यांना विचारते. हाय राजू दादा, झालं का जेवण वगैरे? लाईक डन. दिसत नाही, दिसेल थोड्या वेळाने. झालं की नाही जेवण? हा, झालं झालं झालं. Like done. झालं का नाही सर्वांचं जेवण? रुद्राची मस्ती चालू आहे. खेळते पळते. प्रवीण कोल्हेकर, तुझं झालं का जेवण? हो दादा, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? प्रवीण दादा, कुठून बोलता नक्की सांगा. बाबू.
मामा.
ए आयान, तू शांत बस. राजू दादा काय बोललात? प्रवीण दादा, माझं गाव आहे सांगली इस्लामपूर, पण मी आता आले इकडे, माहेरी आले.
राजू दादा, समुद्र हां. तर आज बरेच दिवसांनी गेली, म्हणजे आल्यापासून जायचं जायचं, तर आज गेली आणि व्हिडिओ वगैरे काढल्यात. तर करा सपोर्ट व्हिडिओना पण, ब्लॉग पण सोडलाय मी. अनंत अग्रा काय आगारकर काय, तर हे काय नसतंय आपल्या ह्याच्यावर असतं, टायमिंग आपल्याला भेटेल ना दादा तसं लाईव्ह घ्यायचं.
या मला या.
म्हणजे जे आपले सबस्क्रायबर असतात त्यांच्याशी आपल्याला बोलता येतं, कमेंटमध्ये बोलता येत नाही, म्हणून लाईव्ह असते. हाय अनिल दादा.
सोड.
पडशील. काय लाईक डन केलं आहे का? Thank you Anil दादा, आणि सपोर्ट पण असतेच तुमचा. जेवण वगैरे झालं की नाही? प्रवीण दादा ओके ताई साहेब. हां. राजू दादा छान. अनिल दादा बाय ताई, काळजी घ्या, लवकरच बाय. हां हां राजू दादा ओके ठीक आहे. बाकी नवीन आहेत त्यांना विचारत असते मी सारखी कुठून बोलताय वगैरे. आणि आज गेली होती समुद्रावर आमच्या, म्हणजे मी आता जिथे माहेरी आले तिथं आमच्या इथं म्हणजे 5 मिनटावरच समुद्र आहे. तर गेली होती आज, व्हिडिओ वगैरे टाकल्यात, तर नक्की बघा, आवडला तर नक्की सपोर्ट वगैरे करा. आणि बाकीच्या आमच्या ताई कुठे आहेत काय माहिती, लाईव्हला आल्यात नाही, कारण का माझा टायमिंगच फिक्स नसतो. रोहन दादा bye, take care, good night. ठीक आहे दादा, bye, good night, take care. तर नवीन जे आहे तर नक्की आपल्या चॅनलवर जावा, व्हिडिओ आवडला तर नक्की सपोर्ट वगैरे करा. लाईव्हला आल्यानंतर चांगले मेसेज पण करा, वाईट ससा नसतातच, पण मी सारखे सांगत असते. भरपूर जण लाईव्हला असतात, तर नक्की या लाईव्हला वगैरे मेसेज वगैरे करा मला. रोहन दादा हा thank you, मनापासून धन्यवाद. आणि व्हिडिओ वगैरे असतात, कमेंट वगैरे करा सर्वांनी छान छान, बरं वाटतं.
तुझ्या भाऊ.
मेसेज वगैरे ठेवा चालू सर्वांनी, कारण का मग मॅसेजवर बोलायला असल्यानंतर बरं वाटतं लाईव्हला. एवढी जण लाईव्हला आहेत पण मेसेज वगैरे करत नाही, मेसेज पण करा, कारण का बोलायला कोण नसल्यावर मग काय बोलायचं, मग बॅक जायला लागतंय. तर मेसेज पण करा आणि सपोर्ट पण करा.
आता काल 2 दिवस झाले, म्हणजे भरपूर जण नवीन आलेत लाईव्हला वगैरे. आपल्या चॅनलला सबस्क्रायबर पण चांगले वाढत चाललेत. तर फॅमिली मला असं वाटते लवकरच 20,000 आपले होतील सबस्क्रायबर. मग 10,000चा राहिला सेलिब्रेशन, 20,000चा तर म्हणजे सिम्पलमध्ये का नाही पण नक्की करेन मी सेलिब्रेशन 20Kचा. तर बघूया, तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि चॅनल पण बघूया कधी मॉनिटाईज होते. मेसेज करा, सर्वांना सांगते मी, मेसेज करा लाईव्हला आहेत त्यांनी, कारण का इकडे नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे मी व्यवस्थित दिसत नसेल तर नक्की सांगा मला. उगाच मी बडबडत बसेन आणि नेटवर्क व्यवस्थित दिसत नसेल तर सांगा तुम्ही. कोकणामध्ये थोडा येते. बीचवर गेली होती तेव्हा घेणार होती मी लाईव्ह, पण व्हिडिओ काढतानाच नेटवर्क प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे लाईव्ह घेतली नाही मी तिथं समुद्रावर. काय माहीत नाही काय नेटवर्क प्रॉब्लेम येते ते. संपत सनाप, काय करताय तुम्ही? तर काय नाही, निवांत आहे मी, हाऊस वाईफ आहे. म्हणजे जॉबचं विचारता का? हाऊस वाईफच आहे आणि घरातलं आवरून मग चॅनलचं बघते. तुम्ही कुठून बोलता दादा? जेवण वगैरे झालं की नाही? सर्वांना विचारते लाईव्हला आहेत त्यांना. आणि अजून 5 मिनटं घेईन मी लाईव्ह, त्याच्यानंतर मग बॅक जाणार आहे, कारण का आज समुद्रावर पण गेली होती, व्हिडिओ पण काढल्यात आज भरपूर, त्यामुळे आलाय कंटाळाच. आणि जे नवीन आहेत ते लाईव्हला येतात, पण ती नवीन कोण असतील लाईव्हला तर त्यांना मी कायम सांगते, एखादा जर वाईट मेसेज आला तर मी तो वाचणार नाही, कारण का तो मी वाचला नाही शेअरमध्ये तो काही जात नाही मेसेज. फक्त जे लाईव्हला आहेत त्यांनाच ते दिसतं. तर होईल तर चांगलेच मेसेज करा.
फोन द्यायला.
ए झोप चल आता, नको.
मला मोबाईल दे. दे.
रुद्रचा पण दंगा चालू आहे आता.
दे मोबाईल.
तर खरंच सर्व भरपूर म्हणजे सपोर्टिंगला भरपूर जण आहेत, असं सपोर्ट वगैरे करा मला, छान छान कमेंट वगैरे करा. चला तर जुने तर आज कोण नाही लाईव्हला, पण नवीन तर आहेतच. आणि मस्त झाली लाईव्ह आजची पण, थोडक्यात पण छान झाली, कारण का चांगले मेसेज आले, <laughs> वाईट मेसेज आले ते आपोआप डिलीट झाले. चला तर भेटू मग उद्या.
दे मम्मीचा फोन घेतो दे.
मी उद्या येईन मी लाईव्हला, कारण का रुद्र लागले दंगा करायला.
हो.
ए थांब जरा.
हा फोन आला.
चला तर बाय सर्वांना, भेटू उद्या लाईव्हला.
हो, दिला बघ.